घरच्या कापसापासून वाती बनवायच्या.
कापूस घेतलेला आहे. ह्या कापसातले आपल्याला ही बी काढून घ्यायची वाती करायच्या अगोदर. तर हे पूर्ण असं बी काढून घ्यायच्या अगोदर कापूस असा मोकळा करून घ्यायचा व्यवस्थित. हे पूर्ण बिया काढून काढून हे बघा अशा प्रकारे कापूस आपण ओढला की याच्यातली ही बी निघून जाते. हे बघा, हे नको आहे आपल्याला, हे काढून फेकायचं. तर हे सर्व काढून टाकायचं आणि असा कापूस मोकळा करायचा आहे बघा. आणि अशा प्रकारे आता हे असं धरायची वात, कापूस असा नरम झालेला कापूस, आणि असं थोडंसं पूर्ण दोरा असा बनेपर्यंत थोडा हळवार बनवायचं. नंतर असं फास्टमध्ये हे बघा इकडं कापूस दाबून धरायचा आणि इकडं वरती असं फिरवत राहायचं. ह्या तीन बोटांनी हे फिरवत राहायचं. इकडं खाली असं ओळकुटी पडत जाईल आणि कापसाची वात आपली बनत जाईल. असं वाटलं कुठे जाड झाली असेल तर असा कापूस धरायचा तिथे आणि फिरवायचं आणि काढून घ्यायचा जिथं जाड वाटत असेल तिथे. हे बघा अशा प्रकारे. आणि ज्यावेळेस आपल्याला गुंडाळायचं त्यावेळेस खालच्या साईडने पॅक पकडून ठेवायचं. नंतर असं ह्या करंगळीमध्ये असं गुतायचं हा दोरा आणि वरती ह्या अंगठ्याजवळच्या बोटात आणि असं हात फिरवायचा आणि इथं असं दाबायचं, मध्ये पॅक करायचं. हे बघा, हे तोंड असे दाबून धरून ठेवायचे म्हणजे निष्ठत नाही. आणि अशा प्रकारे झाली आपली वात तयार. आणि नंतर असं हातावरती त्याला पिळून घ्यायचं. हे बघा, आता हा कापूस असा असा करायचा. आपल्याला छोटी तुपातली वात करायची आहे तर हा कापूस असा फिरवायचा आणि याचे असं गोल करायचं आणि नंतर हे बघा हे असं भाग दाबायचा, असा दाबायचा, असा असा, आणि नंतर थोडासा असं तोंडवरती ठेवायचं. नंतर त्याला असं हाताने पिळायचं आणि जो कापूस असा थोडा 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 खालचाच कापूस काढून असं त्याचं तोंडवरती काढून घ्यायचं.
हे आपली फुलवात तयार झाली आहे.
तयार.
ह्या अशा फुलवाती तुम्ही खूप साऱ्या बनवून तुपात भिजून ठेवू शकता.
छोटी मोठी कोणत्या पण साईजमध्ये तुम्ही बनवू शकता. अशी मोठी पाहिजे असेल तर मोठी, छोटी पाहिजे असेल तर छोटी. तर ही पण तयार झाली आहे.
छोट्या साईजमधली पण छोट्या छोट्या वाती आता मी बनवून घेत आहे.
आता आपल्याला याची नवरात्रामध्ये दहा दिवस पुरेल अशी नंदादीपची वात बनवायची आहे. तर आता इथं आहे हा गंगोळी.
तर ही गंधगोळी अशी हाताला लावून घ्यायची आणि कापूस सारखा फिरायला यासाठी आपल्याला गंधगोळीचा वापर करायचा आहे. रांगोळीचा पण करू शकतो, पण गंधगोळी आणखी चांगली देवघरातच असते. तर हे बघा अशा सारख्या प्रकारामध्ये आपल्याला आता दहा दिवस पुरेल एवढी मोठी नंदादीपची वात करायची आहे. कापूस नवा असला ना तर सरसर होती, तुटत नाही. थोडं जास्त दिवसाचा कापूस असला ना तर त्याची रया गेलेली असते. तर माझा हा जुना कापूस आहे, नवीन कापूस आणखी आलेला नाही. हे बघा अशा प्रकारे असं फिरवत राहायचं लांब होईपर्यंत. आपल्याला भरपूर मोठी अशी सहा इंचाची वात बनवायची आहे. तर दोरा पक्का बनवायचा, जागीच फिरून इकडचं बंद करून टाकायचं. बघा आता असा नुसता दोरा बनवायचा.
जेवढी मोठी पाहिजे असेल तेवढी मोठी बनवू शकता तुम्ही.
हे करायचं आणि असं तोडून घ्यायचं कापूस. आणि हे बघा असं परत हे बघा आणि परत असं करायचं. हे बघा
छोट्या साईजमध्ये पण बनवू शकता तुम्ही दोन बोटावर.
ही वात हे बघा सहा इंचाची वात. आणि नंतर असं हाताने, तर कसं पण एकदा तेल टाकलं, रोजच्या रोज नंदादीप भरून तेल टाकलं तर हा अखंड नऊ दिवस चालणारा दिवा यापासून या वातीपासून बनतो. तर हे बघा अशा प्रकारे ही वात बनलेली आहे.
घरी बनवलेल्या वातीला तेल कमी लागतं, तूप कमी लागतं आणि घरी घरच्या कापसापासून बनवलेली वात कधी पण चांगली, बाहेरची एकदम पटकन जळून जाते, तशी ही जळत नाही. तर नक्की करून बघा आणि कशी बनवली ते सांगा.